राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने राधानगरी तालुक्यातील नरतवडे येथे कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात आगामी निवडणुकांसाठी माजी आमदार KP Patil यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील कार्यकर्त्यांनी काम करण्याच्या सूचना नामदार हसन मुश्रीफ यांनी दिल्या. स्वतःच्या अपयशाचे खापर दुसऱ्यावर फोडणाऱ्या एवा यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावे, त्यांनी स्वतःच राजकीय आत्मघात करून घेतल्याचा टोला नामदार मुश्रीफ यांनी एवा पाटील यांना लगावला. तर 1985 पासून राधानगरीच्या जनतेने मला पाठबळ दिले, परंतु मागील 10 वर्षाच्या काळात सोळांकूरमुळे मतदारांमध्ये अंतर वाढले. आता हा टोलनाकाच बंद झाल्याने येथील जनतेने थेट आपल्यापर्यंत यावे असे आवाहन माजी आमदार KP Patil यांनी केले. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, KDCचे संचालक भैया माने, तालुका अध्यक्ष तथा गोकुळचे संचालक प्राध्यापक किसन चौगले, भोगावतीचे संचालक धैर्यशील पाटील, हुतात्मा सूतगिरणीचे चेअरमन उमेश भोईटे, तानाजी ढोकरे, तानाजी खोत, नामदेव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. PBNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.